आपण आता बदलापूर पश्चिम या परिसरामध्ये आहोत. हा जो रस्ता आहे सर्वोदय नगर शनीनगर, हे बघा शनीनगरच्या नाल्याजवळचाच हा रस्ता आहे. आणि याच ठिकाणी जर आपण बघत असाल तर एक जो खड्डा झालेला आहे तो खड्डा अपघाताला आमंत्रण या ठिकाणी देतो आहे. आपण जर खड्डा बघत असाल तर बघा किती भयानक असा हा खड्डा आहे आणि याचमुळे या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता जी आहे अतिशय दाट आपल्याला बघायला मिळते आहे. पूर्ण संपूर्ण रस्ताच जो आहे हा हा खचलेला आहे मध्ये असं म्हणायला हरकत नाही. हा जो पूर्ण पोर्शन आहे इथला तो पूर्णपणे आता मध्ये जातोय. मात्र यामध्ये आपण बघत असाल आजूबाजूचे जे नागरिक आहेत त्यांनी इथे थोडंफार ब्लॉक्स वगैरे लावून देखील ठेवले होते, परंतु त्याचा देखील काहीच उपयोग होत नाहीये. मग खरंच बदलापूर शहरामध्ये भ्रष्टाचाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे का, हा खरंच खूप मोठा प्रश्नचिन्ह वारंवार उपस्थित होतोय. बदलापूरमध्ये अनेक रस्त्यांचे टेंडर निघतात, खड्डे बुजवले जातात, पुन्हा ते खड्डे जे आहेत उद्याच येतात आणि आता हा पुन्हा एक नवीन खड्डा जो आहे लाडका खड्डा आपल्याला बघायला मिळतो आहे. मग याला या सगळ्या गोष्टींना नेमकं जबाबदार कोण, हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे या ठिकाणी. हे बघा, स्कूल बस ज्या वेळेला येतात, शाळेच्या बसेस ज्या वेळेला येतात त्यावेळेस देखील या मार्गावरून एकतर जाण्या येण्यासाठी हा खूप छोटा रस्ता आहे. दोन्ही दिशेने येणाऱ्या गाड्या ज्या आहेत याच साईडनी येत असतात आणि त्यामुळे अपघात होण्याची देखील शक्यता असते. आता स्कूल बस आलेली आहे एक आणि ती बस बघा इथून जाण्यासाठी ही जी कसरत आहे करावी लागते. आणि अजून एक महत्वाचं म्हणजे अनधिकृत पार्किंग, हे बघा अनधिकृत पार्किंग जे आहे त्यांचं प्रमाण बदलापूर शहरामध्ये वाढत चाललेलं आहे. वारंवार या संदर्भात आपण लाईव्ह मध्ये अपडेट्स देत असतो, परंतु याच्यावरती काहीही तोडगा निघत नाही. मात्र पालिका जी आहे ऍक्शन मोडवरती बऱ्याच वेळेला येते, मग या ठिकाणी ऍक्शन मोडवरती का येत नाही? नो पार्किंग मधल्या ज्या गाड्या आहेत त्या देखील आरटीओ विभाग असू द्या, टोईंग व्हॅन असू द्या, त्यांच्याकडे टोईंग व्हॅन असू द्या, त्यांच्याकडनं का उचलल्या जात नाही, हा पण एक प्रश्न या ठिकाणी आहे. या ठिकाणी पडून जर एखाद्याचा अपघात झाला तर याला जबाबदार कोण? ज्या वेळेला आपण बातमी प्रदर्शित करतो त्यावेळेला अनेक असे फोन जे आहेत आपल्यालाही येतात की कशाला बातमी दाखवतात, तो परिसर यांचा आहे, तो परिसर त्यांचा आहे, मग हा खड्डा कोणाचा आहे, जो ज्यांचा परिसर त्यांचा खड्डा की नेमका कोणाचा? प्रामाणिकपणे बातमी मांडण्याचा प्रयत्न करतो आहे बदलापूरकरांनो, परंतु तुम्ही तुमचा आक्रोश देखील नक्कीच सांगा, तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच सांगा. खड्ड्याची गहराई किती आहे ते आपण बघणार आहोत आता. हे बघा हा खड्डा बघा, एखादे लहान मुलं असतील, कोणी असतील, जसा स्टेशन परिसरामध्ये एखादा खड्डा होता तो तसाच जो आहे हा खड्डा इथे बघायला मिळतो आहे. ब्लॉक्स लावलेत, कधी नवतच हे खचून जातील मध्ये, सांगू शकत नाही. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आहोत.
सर्वोदय नगर शनीनगरच्या नाल्याजवळ जे आहेत त्याच्याच जवळ पुलाजवळच अगदी हा खड्डा नवीन उदयास येतोय आता सध्या, आणि त्यामुळे अपघातही झाले तर याला जबाबदार कोण हा एक प्रश्न आहे, त्याचं उत्तर तुम्ही नक्कीच देत चला. त्यानंतर अनधिकृतरित्या होत असलेले पार्किंग, ही बघा जाण्यासाठी लोकांना जागा नाहीये, मात्र पार्किंगसाठी खूप मोठी जागा या ठिकाणी बघायला मिळते आहे. मग आता नेमकं ह्या गाड्या कोणाच्या आणि जर असतील कोणाच्याही तरी हरकत नाही, परंतु मग बदलापूरमध्ये फ्री पार्किंग सर्व्हिस देखील नाहीये किंवा एखादी सार्वजनिक पार्किंग सुविधा सुद्धा नाहीये की जेणेकरून नागरिक त्या ठिकाणी पार्किंगसाठी गाड्या लावू शकतील. मग त्यावेळेला अशा समस्या होतात. आता ही जी धान्याची गाडी आहे, धान्य भरले जात आहे बहुतेक इथे, तर ती किती वेळ झाला या ठिकाणी उभी आहे. त्यामुळे या परिसरातून जाण्या येण्यासाठी ज्या शाळेच्या बसेस असतील, दुचाकी स्वार असतील, रिक्षा चालक असतील, त्यांना देखील येण्यासाठी इथे त्रास होतोय. तुम्हाला कुठे जायचंय? हा थांबा दोन मिनिटं, गाडी जाऊ द्या. हा जा, चला. तर ज्या वेळेला काही दिव्यांग बांधव वगैरे रिक्षा रस्ता क्रॉस करतात त्यांना देखील अडचणींना सामोरे जावं लागतं. आता याच्यावरती काहीतरी उपाययोजना ह्या निघल्याच पाहिजे. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच देऊ द्या. आणि रस्ता बुजवला तर जरा व्यवस्थित रस्ता बुजवला तर बरं होईल असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. नाहीतर फक्त तात्पुरतं काहीतरी आणून त्याच्या आजूबाजूला टाकून देतील आणि पुन्हा त्याचे जसेच तसे हाल होतील. तर असं करायला नको. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघताय? तुम्ही आला होता का या परिसरामध्ये? तुम्ही देखील भेट दिली का या खड्ड्याला? आम्हाला ते पण सांगत चला. पुन्हा एक गाडी जी आपल्याला त्या ठिकाणी आलेली दिसते, मग बाकीच्या नागरिकांनी जायचं कुठून? आता हा प्रवास जो आहे अतिशय भयंकर असा प्रवास होत चाललेला आहे. मग नागरिकांनी नेमकं जायचं कसं, वाट कशीच काढायची बघा, जागाच नाहीये जाण्या येण्यासाठी. इकडे देखील ऍक्शन मोडवर येण्याची गरज आहे की नाही आता? चला भेटूया पुढच्या बातमीमध्ये. तुम्हाला आजचा हा लाईव्ह कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा चला. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या, कारण जोपर्यंत तुम्ही सगळे दर्शक व्यक्त होत नाही, नागरिक व्यक्त होत नाही, तोपर्यंत या कुठल्याही समस्या ज्या आहेत त्या सुटत नाही. धन्यवाद.